आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याआधी मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यांमध्ये मतदार नोंदणीसाठी विशेष मोहीम आखून युद्धपातळीवर काम करावं, असे निर्देश देशाचे निवडणूक उपायुक्त हिरदेश कुमार यांनी दिले आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिरदेश कुमार यांनी आज मंत्रालयात राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या उपस्थितीत मुंबई शहर आणि उपनगर या दोन जिल्ह्यांच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. दोन्ही जिल्ह्यांमध्ये मतदार नोंदणी, मतदार केंद्रांची व्यवस्था, सुरक्षा, अनुचित आणि गैरप्रकार रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि मनुष्यबळाचं व्यवस्थापन अशा विविध बाबींची माहिती हिरदेश कुमार यांनी घेतली. या बैठकीनंतर त्यांनी धारावीत 50 पेक्षा जास्त मतदान केंद्र असलेल्या संक्रमण शिबिर महानगरपालिका शाळेला भेट देऊन मतदान केंद्रांच्या नियोजनाची पाहणी केली.